मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक दुःखद बातमी. दिग्रसमधील देवनगर या ठिकाणी राहणारे जुम्मा कमाल शहा, वय वर्ष 50, या व्यक्तीचा मृतदेह देवनगर समोरील मोरणा नदीच्या कोरड्या पात्रामध्ये आढळून आल्याचे नागरिकांनी पोलिसांना कळवले असता पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले आणि त्या मृतदेहाला ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनास पाठवले. हा मृतदेह मागील 3 दिवसापासून या नाल्यामध्ये आढळून आल्याचे पोलिसांना समजले. पुढील कार्यवाहीसाठी ग्रामीण रुग्णालय दिग्रस या ठिकाणी हा मृतदेह पाठवण्यात आला. या व्यक्तीच्या पश्चात पत्नी, 3 मुली, 2 मुलं असा परिवार आहे. पुढील तपास शिवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात API Nilesh गायकवाडसह पोलिसांची टीम करत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.